मध्य प्रदेशातील खंडवामध्ये मिरवणुकीमध्ये भीषण आग लागली. मशालीतलं तेल सांडलं आणि त्यामुळे आगीचा भडका उडालाय. या आगीमध्ये 50 पेक्षा जास्त लोक भाजले गेलेत, तर 12 जण गंभीर आहेत. आग लागल्यानं परिसरामध्ये चेंगराचेंगरी सुद्धा झाली. मध्य प्रदेशातील ही भीषण घटना आपण पाहतोय. खांडवामध्ये एक मिरवणूक निघालेली होती आणि या मिरवणुकीमध्ये हातात मशाली घेऊन निघालेले लोक त्यांच्या हातातलं तेल सांडलं. मशालीतलं तेल आणि आगीसकट खाली सांडल्यामुळे प्रचंड आगीचा भडका उडाला. या आगीमध्ये 50 पेक्षा जास्त लोक भाजले गेले तर 12 जण गंभीर जखमी झाले. पाहता पाहता आग पूर्णपणे पसरलेली आपण पाहतोय. अनेकांच्या हातात यावेळेला मशाली होत्या. अधिक माहिती घेऊयात, महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. महेश, प्रचंड मोठ्या प्रमाणात ही आग पसरलेली पाहायला मिळते. नेमकं काय खाली होतं, आग पसरताना प्रचंड जोरदार पाहायला मिळते?
मध्य प्रदेशमधील खंडवा येथे राष्ट्रभक्तवीर युवा मंचकडून काही महिन्यांपूर्वी घडलेल्या तिहेरी हत्याकांडासंदर्भात एक मोर्चा काढलेला होता. या दरम्यान हजारोंचा जनसमुदाय खंडवामधील घंटाघर या ठिकाणी जमलेला होता. प्रत्येकाच्या हातात मशाली होत्या. नियोजित कार्यक्रमानुसार या मशाली घंटाघर येथील एका नियोजित जागेवर एकत्र आणण्यात येणार होत्या आणि ज्यावेळेस या मशाली एकत्र आणण्यात आल्या त्यावेळेस जमिनीवर या मशाली ठेवत असताना त्यातील तेल जे आहे ते खाली पडल्यामुळे जमा झालेल्या सर्व मशालींमध्ये आगीचा भडका जो होता तो उडाला आणि या आगीचा भडका हा तिथे जमा असलेल्या व्यक्तींच्या सानिध्यात आला. या घडलेल्या दुर्घटनेमध्ये एकूण 50 जण जखमी झालेले आहेत, ज्यामध्ये महिला आणि लहान मुलांचा समावेश आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून 12 जणांची प्रकृती ही गंभीर सांगितली जात आहे. एकंदरीत हजारोंचा जनसमुदाय या ठिकाणी जमणार होता, त्यामुळे पोलीस प्रशासन आणि स्थानिक प्रशासनाकडून योग्य तो बंदोबस्त करण्यात आला होता की नव्हता याची चाचपणी आता सुरू करण्यात आलेली आहे. पोलिसांनी या संदर्भात गुन्हा नोंदवलेला असून आयोजकांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि कुठल्या प्रकारे ही घटना घडली, यामध्ये कुठला घातपात आहे का किंवा कशा प्रकारच्या ज्या प्रिकॉशन्स होते ते पाळले गेले आहेत की नाही याचा चौकशी सध्या पोलीस करत आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश. तर आगीचा भडका कसा उडाला ते आपण पाहतोय. खाली कार्पेट ठेवलेला असेल आणि त्यामुळेच हा भडका उडत गेला आणि लोकांच्या अंगावरती गेला. अनेकांना काही समजण्याच्या आत आग अंगावरती आलेली होती.